मी सुभाषचंद्र मोतीलाल मालाणी जतला असतो. आणीबाणीच्या वेळेला जिल्हाध्यक्ष होतो जनसंघाचा. आणीबाणीचा काळ अतिशय कठीण होता, सगळ्यांना त्रासाचा होता. आम्ही आत होतो ते मजेत होतो, अण्णा डांगेने सांगितलं, पण पण आमचे कुटुंबीय सगळे हालातच होते ना. प्रत्येकाने अतिशय कष्ट सोसले. तो काळ कसा होता हा सांगून समजणार नाही, त्याचा अनुभव ज्यांनी घेतला त्यालाच माहिती. आणीबाणीच्या काळानंतर लोकशाही पुन्हा प्रस्थापित झाल्यानंतर खरं म्हणजे त्याच्याकरता ज्यांनी आपले संसार उद्ध्वस्त करून घेतले त्याच्याकडं त्यावेळच्या शासनानं सुद्धा लक्ष ताबडतोब देणं गरजेचं होतं. अतिशय गरज होती, त्यावेळेला दिलं गेलं नाही. त्याच्यानंतरसुद्धा अनेक वर्ष आज आणीबाणीमध्ये जे उद्ध्वस्त झाले, जे हालाकीत ज्यांनी आपले संसार उद्ध्वस्त करून घेतले, ज्यांनी आपले धंदे उद्ध्वस्त करून घेतले, त्यांचे हाल खरं म्हणजे आणीबाणी ही केंद्रानं लादली होती. केंद्र शासनानं याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. अनेकांनी सांगूनसुद्धा केंद्रानं लक्ष दिलं नाही. पण आता महाराष्ट्र सरकारनं मध्यंतरी थोडंसं हात लावला, पण ते सुद्धा अतिशय तोटकं होतं. आज जे शासनानं आता थोडंसं त्याच्यामध्ये लक्ष घातलं आहे, थोडंसं दिलं आहे, पण ते सुद्धा आम्हाला असं म्हणायचं आहे की सन्मानानं दिलं पाहिजे. आमचं मानधन लवकर द्या म्हणून मागा दारात जाऊन शासनाच्या उभं राहणं हे अपमानास्पद आहे. हे खरं म्हणजे हे अतिशय दुर्दैवी आहे. न मागता आपल्याला पोच झालं पाहिजे आणि ते मानानं द्यायला पाहिजे. जे काय द्यायचं ते मानानं द्या, नाही तर मग देऊ नका. कसं तरी आम्ही हालात कसे तरी जगलो, आम्ही काही मेलो नाही.
आणीबाणीच्या संबंधीचे ते वर्तमानपत्रात पुष्कळशा गोष्टी प्रसिद्ध झाल्या, अनेकांचे हाल झाले, अनेक आम्ही जे आहोत जिवंत, जे गेले त्यांचे कुटुंबीय काय झाले, त्यांची कोण चौकशी करतंय, त्यांची पण चौकशी केली पाहिजे असं मला वाटतं. आता त्या काळाला पन्नास वर्ष झालं. जसं पारतंत्र्याची कल्पना स्वातंत्र्याच्या लोकांना येत नाही, स्वातंत्र्यामध्ये येत नाही, तसं आणीबाणीतल्या हालाची कल्पना आत्ताच्या लोकांना येणार नाही. त्याच्या संबंधीचं आता दरवर्षी पंचवीस जूनला हे करून पुढच्या पिढीला कल्पना दिली पाहिजे, माहिती दिली पाहिजे. जर पुन्हा जर अशी प्रसंग आला तर ते पेलणार नाही, झेपणार नाही, इतकं ते वाईट होतं.
आज पन्नास वर्षे पूर्ण झाली. देशाच्या लोकशाहीवरती काळा धब्बा, काळा दिवस म्हणून आम्ही लोकतंत्र सेनानीचे सर्व देशभरातील सेनानी हा काळा दिवस म्हणून पाळतो. कारण ह्या आणीबाणीच्या काळात जे आम्हाला हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या, कारावासामध्ये असताना आमच्यावरती जे अन्याय अत्याचार झाले, त्यामुळे आपल्याला सांगायला वाईट वाटते की त्या काळात जे आम्हाला जेवण दिलं जायचं ते एखाद्या पत्र्याच्या ह्याच्यावरती भाजलेल्या भाकरी किंवा बिन तेलाच्या चपात्या, बावन पत्तीची भाजी आणि जो चहा द्याय दिला जायचा तो सुद्धा अक्षरशः पाण्यासारखा दिला जायचा. आणि त्या काळात आमच्यावरती प्रचंड आमच्यावरती आमच्या कुटुंबियांच्यावरती अन्याय झाला आणि त्याचं परिमार्जन व्हावं म्हणून दोन हजार चौदा साली भारतामध्ये आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सरकार आली. आणि पूर्वी तर आम्ही कोणतीही अपेक्षा न करता काम केलेले कार्यकर्ते आहोत, पण आता आमची वय सत्तर ते शंभर वर्ष झालेली आहे आणि अशा लोकांसाठी या सरकारने काहीतरी करावी अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे. पण अजूनही केंद्र सरकार कोणताही निर्णय घेत नाही. पण राज्य सरकारनं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सतरा अठराला आम्हाला एक महिन्याच्या आतल्या लोकांना पाच हजार, एक महिन्याच्या वरच्या लोकांना दहा हजार असा सन्मान निधी सुरू केला आणि त्यानंतर ही तोकडी नियोजन होतं. आणि म्हणूनच भारत लोकतंत्र सेनानी संघ या नावानं आम्ही नागपूरमध्ये संघटना रजिस्टर केली आणि या संघटनेच्या माध्यमातून मध्य प्रदेशच्या धर्तीवर आम्हाला सवलती द्या. मध्य प्रदेश सरकार महिना तीस हजार सन्मान निधी देतं, बसची सेवा पती पत्नी किंवा केअरटेकर, आरोग्याच्या पती पत्नींना सर्व सुविधा मोफत दिल्या जातात. त्याचप्रमाणे आम्हाला सर्वांना परिचयपत्र व ताम्रपट मध्य प्रदेशमध्ये दिले गेलेले आहे. त्याचप्रमाणे पर्यटन विकास महामंडळामध्ये चाळीस टक्के सवलत दिले. आमचा लोकतंत्र सेनानी एखाद्याचं निधन झालं तर त्याला दहा हजार आणि शासकीय इतमामाने त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जात आहेत. शिवराजसिंग चव्हाण यांनी आमच्यासाठी घर, ग्रामीण भागामध्ये घर आणि शहरामध्ये फ्लॅट देण्याची सुद्धा योजना जाहीर केलेली होती, तीही ते नक्कीच पूर्ण करतील अशी आम्हाला खात्री आहे.
एकोणीसशे पंच्याहत्तर साली काँग्रेसचं सरकार दिल्लीत होतं. इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. त्यांनी ही एक आणीबाणी जाहीर केली. त्यामध्ये आर एस एस व ब जनसंघ या सगळ्या लोकांना मिसाखाली अटक करून नेलेले होतं. त्यात माझे वडील बाळासाहेब गलगले यांना पण अटक करून नेलेले होते. आमच्या घरात आमचे वडील एकटेच मिळवणारे असल्याकारणानं त्यावेळेला पगार सगळ्यांचे बंद झालेले होते. पण आम त्यामुळं आमची खूप हलाखीची परीक्षित परिस्थिती होती. मा आई मा मी व माझा धाकटा भाऊ आम्ही तिघंजणं घरात होतो. त्यावेळेला बा माजी नगराध्यक्ष देवीकुमार देसाई यांनी शंभर रुपये व एस बी कुलकर्णी डॉक्टर यांनी शंभर रुपये दर महिन्याला एक तारखेला ते आम्हाला आणून देत होते. त्या दोनशे रुपयात आम्ही महिना खर्च चालवत होतो. त्यात मी सातवीला असेल आणि माझा भाऊ पाचवीला होता. आमच्याजवळ वह्या, पुस्तकं, ड्रेस खरेदी करायला सुद्धा पैसे नव्हते. पण आमच्या शाळेतल्या शिक्षकांनी आम्हाला कोऑपरेशन दिल्यामुळे आम्ही ते त्यावेळेला शाळा तरी शिकू शकलो. अशी आमची परिस्थिती खूप हालाकीची होती.
माझं नाव प्रदीप रामचंद्र ओगले. आणीबाणीच्या काळात मी पहिल्या बॅचमध्ये सत्याग्रह केला होता. त्यावेळेला पोलिसांना कुठल्या कायद्यात अटक करायची, कुठली कलमं लावायची हे न कळल्यामुळं त्यांनी आम्हाला तीन दिवस पी सीमध्ये ठेवून बऱ्यापैकी त्रास दिलेला होता. तोही त्रास आम्ही सहन केला, पण शेवटपर्यंत आम्हाला नंतर जाणाऱ्या बॅचची नावंही कळावीत म्हणूनही पोलिसांनी दबाव टाकायचा प्रयत्न केला, पण आम्ही त्याला कशालाही दाद न देता, खरं म्हणाल मी वयानंही मगाशी जिल्हाधिकारी सांगितलं तसं अज्ञान होतो, सरकारी हे अठरा वर्षाच्या खालचे आम्ही त्यावेळेला होतो, तरीही फक्त संघानं सांगितलं म्हणून आम्ही सत्याग्रह केला. त्याप्रमाणे सत्याग्रह केला आणि त्यापुढं सत्याग्रहाची मालिका चालू झाली. तेवढी सत्याग्रही आली की शेवटी जेलमध्ये लोकांना ठेवायला जागा नाही म्हणून नंतरच्या बॅचेसना तर लवकर सोडायची पाळी आली. त्याला मला कळत होतं त्याप्रमाणे जेलची कपॅसिटी काय ते एकशे ऐंशीची होती. इतर कैदी सोडून आम्हीच जवळजवळ एकशे साठ सत्याग्रही त्यावेळेला जेलमध्ये होतो.
अशा तऱ्हेनं त्यावेळेला सगळ्या विरोध सगळ्याचा पत्करून स्वतःचं शैक्षणिक नुकसान. माझ्या बॅचमध्ये एक जण होते माधव रानडे म्हणून, ते तर एअर इंडियात नोकरीला होते, त्यांची नोकरी या काळात गेली, सरकारी नोकरी असताना ती गेली. त्याच्यानंतर त्या माणसाला एका बँकेत प्यून म्हणून आयुष्य काढावं लागलं एअर इंडियासारख्या नोकरीला. पण त्याही सगळ्याला आम्ही तोंड देऊन हे आंदोलन सक्सेस केलं आणि आणीबाणी उठवून परत लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी जे आम्ही कष्ट घेतले त्याचा परिणाम म्हणून आणीबाणी उठावी लागली. आणि आत्ता तेव्हा आम्हाला कळत नव्हतं आणि तेव्हाच्या पिढीला आत्ता आता आणीबाणी ज्याला पन्नास वर्ष पूर्ण झाली त्यामुळे आत्ताच्या पिढीला आणीबाणी काय हे माहीत नाही, ते माहीत व्हावं म्हणून अशा मुलाखती सर्वत्र प्रसारित व्हावं आणि सगळ्यापर्यंत पोचाव्यात. म्हणजे आत्ताच्या पिढीला आणीबाणी काय होती, काय हाल भोगले लोकांनी हे समजतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आणीबाणीच्या काळात जी लोकं आत होती त्यांच्या घरच्या लोकांचे खूप हाल झाले. तर आम्ही अशा सगळ्या महिलांनी घरोघरी जाऊन कुणाला काय पाहिजे काय नको चौकशी करून त्या सगळ्यांना आम्ही मदत केलेली आहे. अशी आणीबाणीचा काळ परत कुणावरही येऊ नये ह्याची अपेक्षा आहे. आणि सरकारने दर पंचवीस जूनला सत्कार ह्या सगळ्या लोकांचा करावा, एक स्मृती दिन म्हणून जे लोक गेले त्यांची पण स्मृती दिन करावं व जे लोक मयत झालेत त्यांच्या महिलांना जे काय असेल त्यांचं हे काय भत्ता भत्ता जो असेल तो त्या महिलांना पण मिळावा. अशा काही महिला आहेत की त्या आज येऊ शकल्या नाहीत, पण त्यांना पण सत्कार करून त्यांना पण सन्मान मिळावा ही अपेक्षा आहे.